चराचरात तूच तू ह्या
मोदकांचा प्रसाद केला, लाल फुलांचा हार सजवला, मखर नटून तयार झाले, वाजत गाजत बाप्पा आले. गुलाल, फुले, अक्षता उधळे, बाप्पाच्या स्वागतासाठी जमले सगळे. गणेश चतुर्थीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक गिजवणे गावचे उपसरपंच श्री आदित्य पाटील, तसेच Kolhapur Live आयोजित गणेशोत्सव स्पर्धेनिमित्ताने आदित्य पाटील यांचे विशेष सहकार्य.
चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव.